श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक 2 जानेवारी ते 9 जानेवारी 2025 रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक, पलूस. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 6 ते 7 योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी 7 ते 11 श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी 2 ते 5 महिला भजन. सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ. रात्री 7 ते 9 कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळा, भाविकांची लक्षणीय उपस्थिती. श्री समर्थ धोंडीराज महाराज समाधी मंदिर पलूस ते सद्गुरू श्री क्षेत्र औदुंबर दत्त मंदिर औदुंबर नामसाधना पायी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पलूस ते औदुंबर पायी दिंडी सोहळ्यात भाविकांची उपस्थिती लक्षणीय होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, विविध अभंग, भक्तिगीते, नामजपाच्या गजरात दिंडी सोहळ्यात सर्व भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी 7 वाजता पलूस येथून प्रस्थान, 9 वाजता आमनापूर येथे चहापाणी व विसावा, दुपारी 12:30 वाजता औदुंबर येथे आरती, महाप्रसादानंतर दिंडीची सांगता झाली. या दिंडी सोहळ्यास पलूसमधील व्यापारी, उद्योजक, शेतकरी, भाविक सहभागी झाले होते. श्री समर्थ धोंडीराज महाराज सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील, सर्व सहकारी यांच्या वतीने या दिंडी सोहळ्याचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. यावेळी बोलताना सेवाधारी व्यवस्थापक कुमार पाटील म्हणाले, सर्व साधकांच्या मध्ये सेवाभाव वाढीस लागावा, नामसाधनेचे महत्त्व सर्वांना कळावे, यासाठी याचे आयोजन प्रत्येक महिन्याला अमावस्येनंतर येणाऱ्या रविवारी केलं जातं. दिवसेंदिवस या सोहळ्याला वाढता प्रतिसाद लाभत आहे. याबद्दल सर्व ग्रामस्थांना धन्यवाद दिले.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा. तुका म्हणे झालो धीट गेला रामा नाम पाठ. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.